नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Rashtrawadi Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर यांच्या वतीने दिनांक 22 जुलै ते दिनांक 22 ऑगस्ट 2025 या महिन्याच्या कालावधीत SANGLI जिल्ह्यातील रुग्णांसाठी मोफत महाआरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे. या शिबिराच्या माध्यमातून 10,000 रुग्णांवर मोफत उपचार व आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपालगिरी गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिले. यावेळी बोलताना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपालगिरी गोसावी म्हणाले, दिनांक 22 ते दिनांक 28 जुलै 2025 या दरम्यान सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत वैद्यकीय विभागाच्या 40 तपासणी कक्षाच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी केली जाणार आहे व दिनांक 28 जुलै रोजी तपासणी झालेल्या सर्व रुग्णांची विभागानुसार 280 वैद्यकीय तज्ज्ञांकडून प्राथमिक तपासणी करण्यात येणार आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार रक्त, लघवी तपासणी, X-ray, sonography, CT scan, MRI या चाचण्या पूर्णतः मोफत करण्यात येणार आहेत. या तपासणीची पाहणी करून प्रत्येक रुग्णास औषध उपचारही मोफत करण्यात येणार आहे. यातील आवश्यकतेनुसार रुग्णांच्या शस्त्रक्रियाही मोफत करण्यात येणार आहेत. हृदयरोग विभागाअंतर्गत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी यांसह हृदयासंबंधी सर्व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. कर्करोग विभागाअंतर्गत स्तन, गर्भाशय, पिशवी यांसह महिला पुरुष रुग्णांच्या तपासणी निदानानंतर सर्व शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. स्त्रीरोग विभागांतर्गत मोफत नॉर्मल व सीझर डिलिव्हरी मोफत करण्यात येणार आहे. त्वचारोग विभागांतर्गत नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करत त्वचेच्या किरकोळ आजारापासून त्वचेच्या प्लास्टिक सर्जरीपर्यंत पूर्णतः मोफत उपचार करण्यात येणार आहेत. याचबरोबर सर्जरी, ऑर्थो, बालरोग, नेत्ररोग, दातांचे विकार, कान, घसा या विभागांतर्गतही आवश्यकतेनुसार मोफत उपचार व शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. यावेळी HR विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रसन्न गवळी व मुख्य प्रशासकीय अधिकारी अभिजित पाटील म्हणाले, या महाआरोग्य शिबिराअंतर्गत ॲडमिट होणाऱ्या रुग्णांना व त्याच्या सेवेसाठी थांबणाऱ्या एका व्यक्तीस प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या माध्यमातून चहा, नाश्ता व 2 वेळच्या जेवणाची व्यवस्थाही मोफत करण्यात आली. तर या महाआरोग्य शिबिराचा लाभ सर्व जिल्ह्यातील जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा असे आवाहन डॉक्टर प्रसन्न गवळी व पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी माजी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक व कायदेविषयक सल्लागार doctor Sanjay Patil, Prakash paramedical vocational training सेंटरचे प्राचार्य विश्वजित पाटील, HR assistant Randhir Karnik उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.